राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान सुरू. सकाळी अकरा वाजेपर्यंत सत्तावीस पूर्णांक पासष्ट शतांश टक्के मतदान. इक्षक टेहेळणी जहाज आजपासून भारतीय नौदलाच्या सेवेत. गाझापट्टीत हमासविरोधातली कारवाई सुरूच ठेवणार असल्याची इस्रायलची घोषणा. ऑस्ट्रेलिया भारत टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आणि इजिप्तमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या I S S F जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत मनू भाकरच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ सहभागी होणार. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला आज सात वाजता सुरुवात झाली. अठरा जिल्ह्यात मिळून एकशे एकवीस मतदारसंघांमध्ये एक हजार तीनशे चौदा उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होईल. सकाळी अकरा वाजेपर्यंत सत्तावीस पूर्णांक पासष्ट शतांश टक्के मतदान झालं. सर्वात जास्त मतदानाची नोंद बेगुसरायमध्ये तीस पूर्णांक सदतीस शतांश टक्के इतकी झाली. ऐकूया अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
बिहार विधानसभेसाठी आज पहिल्या टप्प्याचं मतदान एकशे एकवीस जागांवर होत असून बिहारची राजधानी पाटणा, वैशाली, नालंदा, भोजपूर, मुंगेर, सारण, सिवान, बेगुसराय, लखीसराय, गोपाळगंज, मुजफ्फरपूर, दरभंगा, मधेपुरा आणि सहरसा या मतदारसंघांचा त्यात समावेश आहे. सुरक्षेच्या कारणास्तव सिमरी बख्तियारपूर, महिषी, तारापूर, मुंगेर, जमालपूर आणि सूर्यगड विधानसभा मतदारसंघातल्या छप्पन्न मतदान केंद्रांवर संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच मतदान होणार आहे. मतदान शांत, मुक्त आणि निपक्षपाती वातावरणात पार पडण्यासाठी कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. सर्व पंचेचाळीस हजार तीनशे एकेचाळीस मतदान केंद्रांवरून वेबकास्टिंग केलं जाईल. पाटणा इथल्या निवडणूक कार्यालयामध्ये एक विशेष नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. मतदानादरम्यान अनुचित प्रकार घडल्याचं वृत्त नाही. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी बख्तियारपूर इथं तर उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांनी मुंगेर इथं मतदान केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नागरिकांनी उत्साहाने मतदान करावं असं आवाहन केलं असून पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या युवा मतदारांना शुभेच्छा दिल्या आहेत.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचारानं वेग घेतलाय. दोन्ही टप्प्यांची मतमोजणी येत्या चौदा नोव्हेंबरला होणार आहे. बिहार निवडणुकीची प्रक्रिया पाहण्यासाठी सात वेगवेगळ्या देशातल्या सोळा प्रतिनिधींनी निवडणूक सज्जतेची पाहणी केली आहे.
भारतीय नौदलाच्या जलक्षेत्र सर्वेक्षणाची क्षमता वृद्धिंगत करणारं इक्षक टेहळणी जहाज आजपासून औपचारिकरित्या नौदलाच्या सेवेत दाखल होतंय. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांच्या उपस्थितीत हा समारंभ होत आहे. इक्षक दक्षिण नौदल कमांड अंतर्गत तैनात होत असून त्याचा बहुतांश भाग देशांतर्गत उत्पादन सामुग्रीतून तयार झालाय. जहाजं, बंदरे आणि जलमार्ग, किनारपट्टी आणि खोल समुद्रातल्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी या जहाजाची निर्मिती केली आहे. भारत आणि मॉरिशसच्या नागरिकांमधले संबंध दृढ करण्यासाठी भारतीय नौदलाच्या I N S Savitri या युद्धनौकेनं आज मॉरिशसची राजधानी पोर्ट लुईस इथल्या आपल्या मुक्कामादरम्यान पर्यटकांचं स्वागत केलं. यावेळी भारतीय नौदलाची कार्यक्षमता, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि समृद्ध वारसा प्रदर्शित करण्यात आला. भारत आणि मॉरिशस दरम्यानचं परस्पर सामंजस्य वाढवणं, सागरी कूटनीतीला चालना देणं आणि परस्परांच्या नागरिकांमधले संबंध मजबूत करणं हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. नैऋत्य हिंद महासागर प्रदेशात दीर्घ पल्ल्याच्या परिचालन तैनातीचा भाग म्हणून I N S Savitri एक नोव्हेंबर रोजी पोर्ट लुईस इथं पोहोचली. वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचं उद्घाटन उद्या दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं याचं आयोजन होत आहे. स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणारं हे गीत बंकिमचंद्र चटर्जी यांनी दीडशे वर्षापूर्वी लिहिलं होतं. देशभरात या निमित्तानं वर्षभर विविध कार्यक्रम होणार आहेत. उद्याच्या कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते विशेष टपाल तिकीट आणि नाण्याचं प्रकाशन होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इस्रायलचं लष्कर गाझापट्टीत आपल्या ताब्यातल्या प्रदेशात हमास विरोधातली कारवाई आणि त्यांनी बनवलेली भुयारं नष्ट करण्याचं काम सुरूच ठेवणार असल्याचं इस्रायलचे संरक्षण मंत्री इस्रायल काट्झ यांनी म्हटलंय. रफामध्ये अडकलेल्या हमासच्या दहशतवाद्यांना गाझामध्ये त्यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या भागात परतण्याची परवानगी द्यावी असं आवाहन अमेरिकेनं केलं होतं. त्यानंतर काट्स यांनी ही भूमिका जाहीर केली. गाझापट्टीचं निशस्त्रीकरण करणं तसंच मृत ओलिसांचे मृतदेह परत मिळवणं हे इस्रायलचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं.
युरोपियन युनियनच्या सदस्यांनी युरोपियन हवामान कायद्यात सुधारणा करण्याबाबतचा करार केला असून त्यानुसार युरोपियन युनियन आणि सदस्य राष्ट्रांसाठी दोन हजार पस्तीसच्या कार्बन उत्सर्जन कपात उद्दिष्टांमध्ये सुधारणा केली. युरोपियन युनियनच्या परिषदेनं आपल्या प्रसिद्धीपत्रकात हे घोषित केलं आहे. या करारानुसार परिषदेनं एकोणीसशे नव्वद सालच्या तुलनेत दोन हजार चाळीसमध्ये कार्बन उत्सर्जन पातळीत नव्वद टक्के कपात करण्याचा आपला प्रस्ताव कायम ठेवला आहे. युरोपियन युनियन आणि सदस्य राष्ट्रांच्या राष्ट्रीय स्तरावर निश्चित केलेल्या योगदानाला देखील परिषदेनं मान्यता दिली असून ब्राझीलमध्ये होणाऱ्या कॉप थर्टी परिषदेपूर्वी ती सादर केली जाईल असं यात म्हटलंय. दोन हजार एकवीस साली अधिकृतपणे स्वीकारण्यात आलेल्या युरोपियन हवामान कायद्यांतर्गत सर्व सदस्य देशांसाठी दोन प्रमुख उद्दिष्ट बंधनकारक आहेत. त्यानुसार दोन हजार पन्नास सालापर्यंत हवामान तटस्थता साध्य करणं आणि एकोणीसशे नव्वदच्या पातळीच्या तुलनेत दोन हजार तीस सालापर्यंत कार्बन उत्सर्जनात किमान पंचावन्न टक्के इतकी लक्षणीय घट करणं ही उद्दिष्ट आहेत. विश्वचषक विजेत्या महिला क्रिकेट संघातल्या खेळाडूंनी फिट इंडियाचा संदेश सर्वत्र पोचवावा तसंच तंदुरुस्त राहण्यासाठी तरुणांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी दिल्ली इथं आपल्या निवासस्थानी महिला विश्वचषक विजेत्यांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. त्यांनी महिला क्रिकेट संघाचं अभिनंदन केलं तसंच सलग तीन पराभवांच्या नंतरही संघानं स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करत जोरदार पुनरागमन केलं याबद्दल त्यांची प्रशंसा केली. भारत ऑस्ट्रेलिया पुरुष संघांदरम्यान सुरू असलेल्या टी ट्वेंटी मालिकेतल्या पाच सामन्यांच्या मालिकेतला चौथा सामना आज होतोय. नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियानं क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी पावणे दोन वाजता सामना सुरू होईल. दोन्ही संघांनी प्रत्येकी एका सामन्यात विजय मिळवल्यामुळे मालिकेत एक एक अशी बरोबरी झाली आहे. इजिप्तमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या I S S F जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत मनू भाकरच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ सहभागी होतोय. पिस्टल प्रकारात मनू भाकर, ईशा सिंग आणि सुरुची सिंग देशाचं प्रतिनिधित्व करतील. रायफल नेमबाजीत रुद्रांश पाटील, स्वप्नील कुसळे सहभागी होतील. अनुभवी नेमबाज एलावेनिल वलारिवन, सिफ्ट कौर समरा, अर्जुन बाबुता, अनिश भानवाला आणि ऐश्वर्य प्रताप सिंग तोमर यांचाही भारतीय चमूत सहभाग आहे. स्पर्धेत बहात्तर देशांमधले सातशे वीस नेमबाज सहभागी होत आहेत.
बुद्धिबळात फिडे विश्वचषक स्पर्धेत भारताच्या खेळाडूंनी दमदार कामगिरी केली आहे. ग्रँडमास्टर डी गुकेश, अर्जुन एरिगेसी आणि पेंटला हरिकृष्णा यांनी स्पर्धेच्या तिसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. दीप्तायन घोषनं जागतिक विजेता इयान नेपोमनिया याला पराभूत करत आश्चर्याचा धक्का दिलाय. डी गुकेशनं कझाकस्तानच्या खेळाडूचा दीड विरुद्ध अर्धा गुण असा तर अर्जुननं बल्गेरियाच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव केला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान सुरू. सकाळी अकरा वाजेपर्यंत सत्तावीस पूर्णांक पासष्ट शतांश टक्के मतदान. इक्षक टेहेळणी जहाज आजपासून भारतीय नौदलाच्या सेवेत. गाझापट्टीत हमास विरोधातली कारवाई सुरूच ठेवणार असल्याची इस्रायलची घोषणा. ऑस्ट्रेलिया भारत टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आणि इजिप्तमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या I S S F जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत मनू भाकरच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ सहभागी होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.